तर होळीच्या निमित्तानं भरणारा भोंगरा बाजार हा आदिवासी लोकांच्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि एकमेव सण. वर्षभर कामाच्या निमित्तानं सर्वत्र विखुरलेले आदिवासी बांधव या बाजाराच्या निमित्तानं गावाकडे येत असतात आणि मोठ्या उत्साहानं वाजत गाजत आणि नाचत हा उत्सव साजरा करत असतात. सध्या जळगाव जिल्ह्याच्या सीमेवर मालापूर आडावद यावल या ठिकाणी सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी असलेल्या काही आदिवासी बहुल गावात हा बाजार भरवला जातोय. या बाजाराच्या निमित्तानं खास आदिवासी शैलीमध्ये ढोल ताशांच्या गजरात अनोख्या पद्धतीनं नृत्य सुद्धा सादर करण्याची परंपरा आहे.
आदिवासींचा महत्त्वाचा सण होळी आणि त्याच्यातला महत्त्वाचा बाजार म्हणजे भोंगऱ्या बाजार. आपण बघत आहात की आदिवासी या ठिकाणी एकवटलेले आहेत. सगळ्या दराखोऱ्यातील आदिवासी आज त्यांचं दुःख असेल, त्यांनी जे श्रम केलेले असतील त्याचा परिहार करणं आणि आपण सगळे एक आहोत या एकजुटीने इथे येतात आणि भोंगऱ्या बाजारातनं जो काही छोटा मोठा भोंगरे असेल, त्याच्यात दाड्या असतील, खजूर असतील, गोडशेव असतील, ते आपल्याकडे घेऊन जातात. आणि हाही आपली परंपरा आहे, ही आपली संस्कृती आहे, ही आपली पागडी आणि ही आपली काचडी हे मनात.